कितीही देवदेव करा, या पाच चुका करणारा व्यक्ती कधीही श्रीमंत होत नाही. माता लक्ष्मी त्यांच्यावर कधीही प्रसन्न होत नाही. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर मंडळी, काही लोक असे असतात की जे आयुष्यभर कष्ट करतात, खूप परिश्रम करतात, अगदी जमीन आकाश एक करतात, मात्र तरीसुद्धा ते श्रीमंत होत नाही. ते कधीच श्रीमंत होत नाही. त्यांच्या घरात पैसा येत नाही आणि जरी आलाच तरी नशिबाने आला तरी तो पैसा टिकत नाही. चला तर पाहूया या पाच व्यक्ती कोण आहेत. मंडळी, हिंदू धर्मशास्त्रामध्ये असा उल्लेख आहे की या पाच व्यक्तींनी कितीही कष्ट करू द्या, ते श्रीमंत होत नाहीत. आणि त्यातली पहिली व्यक्ती, जी व्यक्ती मळकट कपडे घालते. हो मंडळी, जी व्यक्ती सतत मळकट कपडे घालते त्या व्यक्तीच्या घरी कधीच माता लक्ष्मी स्थिर राहत नाही. जर तुमच्या व्यवसायात असं आहे की तुम्हाला मळकट कपडे घालावे लागतात किंवा तुम्ही घातलेले कपडे हे मळकट होतातच कामामुळे, तर मंडळी परिश्रम कष्ट ईश्वराचाच एक रूप आहे आणि म्हणून कष्ट करताना जर तुमचे कपडे घाण होत असतील तर ते मान्य आहे. मात्र कष्टाची कामं न करता सुद्धा जे लोक आळस म्हणून मळकट कपडे घालतात ते आयुष्यात कधीच श्रीमंत होत नाहीत. दुसरी गोष्ट, ज्या व्यक्तीची वाणी कठोर आणि आहे आणि त्यांच्या तोंडून सतत अपशब्द बाहेर पडतात, दुसऱ्यांचं मन जो वारंवार दुखवत असतो, त्याच्या तोंडात शिव्या असतात, शाप असतात, दुसऱ्याबद्दल सतत वाईट भावना त्यांच्या मनामध्ये असते, तर मंडळी असा कठोर वाणीचा मनुष्यसुद्धा कधीच श्रीमंत होऊ शकत नाही. आणि जरी नशिबाने त्याच्याकडे पैसा आला तरीसुद्धा माता लक्ष्मी जास्त दिवस अशा व्यक्तीच्या घरात वास्तव्य करत नाही. मंडळी, तिसरी गोष्ट, जी व्यक्ती सूर्यास्त समयी झोपलेली असते. मंडळी, सूर्यास्त याचा अर्थ जेव्हा सूर्य उगवत आहे सकाळच्या वेळी, तेव्हा जर एखादा मनुष्य हा झोपलेला असेल तर मंडळी तसंच तर आपण ब्रह्ममुहूर्तावर उठावं असं हिंदू धर्मशास्त्रात मान्यता आहे. मात्र जर तुम्हाला ब्रह्ममुहूर्तावर उठणं शक्य नसेल तर कमीत कमी आपण दिवस उगवण्यापूर्वी, सूर्योदयापूर्वी तर नक्कीच उठावं. जो व्यक्ती सूर्योदय झाल्यानंतर उठतो मंडळी तो कधीही आयुष्यामध्ये श्रीमंत होत नाही. जी गोष्ट सूर्योदयाची तीच गोष्ट सूर्यास्ताची असते. व्यक्ती सूर्यास्त झाला तरी झो सुद्धा झोपलेला असतो. सूर्यास्त समयी जो झोपेच्या अवस्थेत असतो त्या व्यक्तीवरती माता लक्ष्मीची कृपा कधीच होत नाही. तर मंडळी, माता लक्ष्मीच्या आपल्या घरातील आगमनाची वेळ म्हणजे सूर्योदय आणि सूर्यास्त या दोन्ही वेळी माता लक्ष्मी आपल्या घरात येत असते. या दोन वेळा अत्यंत प्रसन्न असतात आणि या दोन वेळेला केलेले कार्य हे नेहमी सफल होतात आणि म्हणून या दोन वेळा आपण झोपण्यासाठी नक्की टाळा. चौथी गोष्ट, ज्या व्यक्ती पाय न धुताच झोपतात, अस्वच्छ पायाने झोपतात, अशा व्यक्तींच्या घरात रोगराई वाढते, आजार वाढतात आणि त्याचा भरपूर पैसा, पुष्कळ पैसा, धन हे आरोग्यासाठीच खर्च होत असतो, आजारासाठी खर्च होतो. तर मंडळी, तुम्हाला याचा अनुभव आलेला असेल. स्वच्छता ही सर्वात महत्त्वाची असते. भारत सरकारने सुद्धा स्वच्छतेसाठी अनेक उपक्रम राबवलेले आहेत, पण आपण उपक्रमामध्ये सहभागी व्हा. हिंदू धर्मशास्त्रात जर विचार केला तर हिंदू धर्मशास्त्रात असं मानतं की जो व्यक्ती पाय न धुता झोपतो त्या घरात त्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये आजारपण वारंवार येत असतं. या बाबतीत अजून एक चूक आहे की असे जे लोक आहेत ओल्या पायाने झोपतात त्यांच्यासुद्धा आयुष्यामध्ये त्यांना नशीब साथ देत नाही. मंडळी, आपण पाय स्वच्छ केले मात्र पाय न पुसताच ओल्या पायाने जर आपण झोपलेलो तरीसुद्धा गरिबी नक्की येते. अनेक जण या गोष्टीवर विश्वास ठेवणार नाहीत, मात्र मंडळी हेच सत्य आहे. पाचवी गोष्ट की जी अत्यंत महत्त्वाची आहे. अनेक लोक ही चूक करतात. जी व्यक्ती डोक्याला तेल लावल्यानंतर उरलेलं तेल हे अन्य अवयवांवर जसं की हात असतील, पाय असतील, या हातांवर पायांवर चोळते किंवा त्यात लावते त्या व्यक्तीच्या जीवनात सुद्धा माता लक्ष्मीचं स्थान राहत नाही. मंडळी, आपल्यापैकी बऱ्याच जणांना सवय असते की डोक्याला तेल लावताना जे उरलेलं तेल असतं, हाताला उरलेलं तेल हाताला किंवा पायाला लावतो. मंडळी, हिंदू शास्त्र धर्मानुसार अशा व्यक्तींच्या जीवनामध्ये माता लक्ष्मीचं स्थान हे कधीच निर्माण होत नाही. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे की जे लोक चालता चालता त्यांच्या नखांनी गवत तोडतात, तसंच जे बसल्या बसल्या जमीन उकरवतात आणि आपल्या नखांनी ज्या त्या व्यक्तींच्या जीवनात सुद्धा पैसा कधीच टिकत नाही. मंडळी, या गोष्टी विश्वसनीय वाटत नाहीत, विश्वास लवकर बसत नाही, पण आपलं हिंदू धर्मशास्त्र हेच सांगतं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद.